आपल्याला आज रामनवमीनिमित्त बुंदी करूया प्रसादासाठी. तर इथे एक बाऊल बेसन घेतले आणि एका भांड्यामध्ये आपण हे बेसन काढून घेऊया. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि आता आपण बेसन मिक्स करूया पाण्यामध्ये. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ पीठ करायचं नाही आपल्याला बुंदीसाठी. एकदम बाहेर मार्केटसारखीच बुंदी आपली इथं तयार होणार आहे. खूप छान खुसखुशीत मऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ करून घ्यायचं आहे. याच्यात त्याच्या बारीक बारीक गाठे आहेत ते आपण फोडून घेऊया. बुंदी तळण्यासाठी आपण तेल तापत ठेवले. आता आपण काय करूया, या झाऱ्या झाऱ्याच्या बरोबरमध्ये पीठ टाकायचं आहे आणि पहा आपली बुंदी मस्त गोल गोल पडत आहे. पहा, काही करायची गरज नाही, फक्त झारा खालीवर हलवायचा आहे आणि आपली गोल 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 बुंदी छान पडलेली आहे. एकदम पीठ आपलं छान परफेक्ट झालेलं आहे. प्रसादाची आपली हॉटेलमध्ये मिळते तशीच बुंदी ही तयार झालेली आहे. आता हिला आपण चांगली तळून घ्यायची आहे. पहा, एकदम मोतीसारखी आपली ही बुंदी गोल गोल झालेली आहे. आता हिला आपण एका झाऱ्यात ताटात काढून घेऊया बाहेर. आता आपण परत एकदा पहा, नासाच्या आपल्या घरचाच हा तळायचा झारा आहे, त्यांनीच आपली ही बुंदी मी पाडत आहे. फोटो घेणे का तर बुंदी तळताना मी कढई मात्र जाड घ्या, त्यामुळं क बुंदी छान तळली जाते.
बुंदीचे थोडेसे कलरमध्ये करायचे, त्यामुळे आपण हा हिरवा रंग घातला आहे, त्यामुळे मी चिमूटभर टाकलेला आहे. आता आपण हा तळून घेऊया. आपली ही बुंदी आता तळून एकदम रेडी आहे. आणि आता याच्यासाठी आपण पाक करायचा आहे. तर इथं मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि एक पातेलं घेतलं आहे साखर, आणि साखर भिजर इतकं इतपतच पाणी घातलं आहे. बघा, जास्त पाणी नाही घेतलेलं, त्यामुळं बुंदी जास्त दिवस टिकते, आठ दहा बारा दिवस टिकते. आता ह्याचा साखर विरघळूपर्यंत आपण पाक बनवून घ्यायचा आहे. वेलची पावडर टाकलेली आहे आपण तेच फ्लेवरसाठी. पहा, आपल्या पाकाला मस्त अशी उकळी आलेली आहे, पाक तयार झालेला आहे. जवळजवळ एक बाउल म्हणजे आपला हा पावशेर पीठ होतं, म्हणजे आपली ही बुंदी आहे ती अर्धा किलो तयार होईल. आता आपण गॅस बंद करूया. आता ह्याच्यामध्ये आपण ही जी बुंदी आहे ती मिक्स करून घेऊया आणि पुन्हा याला ताटामध्ये सुकायला ठेवायचं आहे, म्हणजे सगळी बुंदी आहे ती सुटी सुटी होईल. एक मिनटं आपण ह्याला झाकण ठेवून देऊया, मग आपण ह्याला ताटात काढूया. पहा, आपली बुंदी आता एकदम सेट झालेली आहे. दोन मिनटं आपण तिला चांगली झाकून ठेवली होती, मुरत मुरत ठेवली होती. तिला आता आपण एका ताटामध्ये काढूया. पहा, एकदम बाहेरसारखी छान सुट्टी सुट्टी आपली ही बुंदी तयार झालेली आहे. पहा, खूप एकदम अशी ज्यूसी तयार झालेली आहे. पहा, मस्त आपली गोल दाणेदार एकदम मार्केटसारखी बुंदी ही आपली आता रेडी तयार आहे. अर्धा किलोच्या जवळजवळ वरती आपली ही बुंदी बनवलेली आहे आपण. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.